मला माहिती आहे तुम्ही हा व्हिडिओ पाहताय म्हणजेच तुम्ही पर्यावरण प्रेमी आहात. जो पर्यावरण प्रेमी आहे तो आपल्या परीनं आपल्या पर्यावरणाची, झाडांची काळजी घेतोय आणि घेत राहणार. तुम्ही सालूमारदा हे नाव कधी ऐकलंय का? नसेलच, कारण हा शब्द कानडी भाषेतला आहे आणि त्याचा अर्थ एका रांगेत लावलेली झाडं असा आहे. तुम्ही म्हणाल की मग त्यात एवढं काय सांगण्यासारखं? तर मंडळी, सालूमारदा हा शब्द एका व्यक्तीच्या नावामागे विशेषण म्हणून लावला गेलाय आणि ती व्यक्ती म्हणजेच जगातील प्रभावी पर्यावरणवादी महिलांपैकी एक असणाऱ्या कर्नाटकातील कोडूर गावच्या padma shri thimmakka, ज्यांचं काही दिवसांपूर्वीच 114व्या वर्षी निधन झालंय. आणि यामुळे झाडांना मात्र अतोनात दुःख झालंय, कारण झाडांना भावना असतात. नमस्कार, मी तनया, न्यूज अनकटच्या पर्यावरण विशेष भागात तुमचं स्वागत. खरं तर व्यक्ती गेल्यानंतर त्या व्यक्तीबद्दल बोलण्यात काहीच अर्थ नसतो असं म्हणतात, परंतु त्या व्यक्तीनं केलेलं कार्य समजा अतुलनीय, अवर्णनीय असेल तर ती व्यक्ती गेल्यावरही तिचं कार्य मात्र नेहमीच जिवंत राहतं. वृक्षमाता सालूमारदा यांचंही कार्य असंच आहे, कायमच जिवंत राहणार. शुक्रवार दिनांक 14 नोव्हेंबर रोजी त्यांनी वयाच्या 114व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला आणि त्यानंतर मात्र झाडांना त्यांचं जीवन संपुष्टात आल्याचं वाटलं, कारण त्यांची आई या जगातून निघून गेली होती. त्यांनी झाडांसाठी केलेलं कार्य म्हणजेच एखाद्या आईनं आपल्या बाळाला सांभाळणं आणि त्याचं पालन पोषण करणं. या महान व्यक्तीनं खूप महान कार्य केलंय. जाणून घेऊयात त्यांचं जीवन कार्य. कर्नाटकातील तुमकुरू जिल्ह्यातील छोट्या गावात जन्मलेल्या थिमक्का यांना कोणतंही औपचारिक शिक्षण नव्हतं. घरची परिस्थिती साधी होती आणि त्या जवळच्या खाणीत मजूर म्हणून काम करायच्या. फक्त 12 वर्षाच्या असताना त्यांचं लग्न चिकय्या यांच्यासोबत झालं. या जोडप्याला मुलं झाली नाहीत आणि याच दुःखातून एक दिव्य कार्य जन्माला आलं. थिमक्का म्हणत, देवानं मला मुलं दिली नाहीत, पण मी झाडांना माझी लेकरं मानतो. हुलिकल ते कुडूर या 4 किलोमीटरच्या रस्त्यावर असलेली वडांची रोपं त्यांनी स्वतःच्या हातानं लावली आहेत. पहिल्या वर्षी 10 रोपं, दुसऱ्या वर्षी 15, तिसऱ्या वर्षी 20. या रोपांना पाणी देण्यासाठी हे दाम्पत्य 4 किलोमीटर पर्यंत कुप्या पात्र घेऊन चालत जात असे. रोपांभोवती काटेरी कुंपण करून गुरांपासून संरक्षणही करायचे. काही वर्षात ही रोपं मोठी झाली आणि या रस्त्याच्या कडेनं हिरवाईची भव्य रांग उभी राहिली आणि हीच रांग म्हणजेच सालूमारदा, कन्नड भाषेत झाडांची रांग. आणि याच नावावरून थिमक्का यांना ओळख मिळाली, salumarada thimmakka. एकूण 385 वडाची झाडं आणि आयुष्यात जवळजवळ 8000 झाडं लावण्याचं सत्कार्य त्यांनी केलं. आज त्या झाडांची किंमत अंदाजे 15 लाखांपेक्षा जास्त आहे.
2019 मध्ये रस्ते रुंदीकरणासाठी ह्याच वडाच्या झाडांना तोडण्याचा प्रस्ताव आला आणि 70 वर्ष जपलेली झाडं धोक्यात आली. थिम्मक्का यांनी थेट मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना विनंती केली की ही माझी मुलं आहेत, कृपया माझ्यावर आणि त्या माझ्या लेकरांवर दया करा आणि त्यांना वाचवा. सरकारनेही त्यांच्या भावना ओळखल्या आणि प्रकल्पाचा फेरविचार करून झाडं वाचवण्याचा निर्णय घेतला. थिम्मक्का यांच्या कामाची दखल घेत संपूर्ण देशानं त्यांना गौरवलं आणि अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलं. 2019 मध्ये त्यांना राष्ट्रपती कोविंद यांच्या हस्ते पद्मश्री पुरस्कारानं गौरवण्यात आलं. लॉस एंजेलिस आणि कॅलिफोर्नियातील ओकलँड येथे स्थित थिम्मक्काच रिसोर्सेस फॉर एन्व्हायरमेंटल एज्युकेशन नावाची एक अमेरिकन पर्यावरण संस्था त्यांच्या नावावर आहे. कर्नाटकच्या केंद्रीय विद्यापीठानं 2020 मध्ये थिम्मक्का यांना मानद डॉक्टरेटची घोषणा केली. तसेच त्यांना 1997 मध्ये इंदिरा प्रियदर्शनी वृक्षमित्र पुरस्कार, 2010 मध्ये हम्पी विद्यापीठाचा नाडोजा पुरस्कार, 2016 मध्ये BBC 100 woman, 2000 मध्ये कर्नाटक कल्पवल्ली पुरस्कार, 2006 मध्ये गॉडफ्रे फिलिप्स शौर्य पुरस्कार, तसेच आर्ट ऑफ लिव्हिंगचा विशालाक्षी पुरस्कार, ग्रीन चॅम्पियन, परिसरा रत्न, वृक्षमठ पुरस्कार आणि 20-25 पेक्षा अधिक पुरस्कारांनी त्यांचा गौरव करण्यात आला. त्या मोठ्या अभिमानानं सांगतात की हे सर्व माझ्या झाडांचं नाव आहे आणि मी फक्त माध्यम आहे. मुलं होऊ न शकल्यानं थिमक्कांनी झाडं दत्तक घेतली आणि हे सिद्ध करून दाखवलं की मातृत्व केवळ मानवांपुरतं मर्यादित नाही, याचा अर्थ पृथ्वीचं पालन पोषण देखील होऊ शकतं. म्हणूनच त्यांना वृक्षमाता या नावानं लोक ओळखू लागले. असं यांचं उदात्त कार्य आणि निसर्गाप्रती व्यक्त केलेली कृतज्ञता आणि थोडक्यात आपल्या पिढीसाठी त्यांनी वाचवलेला हा निसर्ग. म्हणजेच या पिढीमध्ये सालूमारदा यांच्यासारख्या अनेक व्यक्ती होऊन गेल्या, ज्यांच्यामुळे आतापर्यंत थोडा का होईना निसर्ग वाचलाय, बहरलाय. म्हणूनच आपणही या पिढीचे आपल्यावर झालेले उपकार लक्षात घेऊन त्यांच्या प्रती कृतज्ञता म्हणून त्यांचाच आदर्श घेऊन आधुनिकतेचा थोडाफार त्याग करून आपण ह्या निसर्गाला वाचवण्यासाठी धडपड करूयात आणि थोडं स्वार्थी बनून आपण आपल्यासाठी, स्वतःसाठी, आपल्या आरोग्यासाठी या निसर्गाची काळजी घेऊयात. झाडे लावूयात, झाडे जगवूयात.